नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी दिलासा देणारी व गोड अपडेट आहे आणि ती अपडेट आहे म्हणजे कर्जमाफी संदर्भात आणि कर्जमाफी संदर्भातलं एक महत्त्वाचा अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण की मित्रांनो, आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागू शकते आणि आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सुद्धा एक डिटेलमध्ये माहिती आलेली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल का महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मात्र 100% भेटणारच आहे. उर्वरित सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे आणि सरकार जाता जाता कर्जमाफी करून जाणारच आहे असं तरी शासनाच्या माध्यमातून सांगताना दिसत आहे. कारण की मित्रांनो, सरकारने एका दिवसामध्ये 30-40 GR काढलेले आहेत आणि आता एक GR फक्त बाकी आहे, तो म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा. आणि कर्जमाफी संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते, कोणत्या वर्षाच्या शेतकऱ्यांची सरकार कर्जमाफी करणार आहे, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही कर्जमाफी होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती कामं करायची आहेत, शेतकऱ्यांनी कर्ज भरलं तर चालेल का, नाही भरलं तर चालेल का, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील आणि एक व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून याच्या अगोदर सुरुवात करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना व याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास 7,350 कोटी रुपयाची कर्जमाफी थकीत आहे. शेतकऱ्यांचे कर्जमाफीचे पैसे राज्य सरकारकडे बाकी आहेत, त्यामुळे राज्य सरकार ते विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी देणार असल्याची माहिती सूत्रांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी तात्काळ दिली जाणार असल्याची माहिती सूत्राच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे 6.5 लाख शेतकऱ्यांना अत्यंत दिलासा देणारी व गोड बातमी समोर आलेली आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही 864 कोटी रुपयांचा कर्जमाफीचा निधी बाकी आहे. ती सुद्धा कर्जमाफीचे जे काही पैसे आहे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी देण्यात येणार आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गतचे बाकी असलेले 6,500 कोटी याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेचे 864 कोटी आणि एकूण 7,350 कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणार आहे. आता ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार याची माहिती घेऊयात. तर मित्रांनो, ही कर्जमाफी याच्या अगोदर आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवण्यात आली, त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म भरलेले होते किंवा जे शेतकऱ्यांना कर्जमाफी ज्या यादीमध्ये नाव आलेलं होतं त्यांनी KYC केली, म्हणजेच आधार प्रमाणीकरण केलं, परंतु त्यांच्या कर्ज खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाही, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गतच अशा पात्र असलेल्या परंतु वंचित असलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी आता विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी होणार असल्याचं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासा देणारी व गोड अपडेट आहे. याचबरोबर 2019 मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना राबवण्यात आली आणि याच योजनेच्या माध्यमातून अद्यापही जे काही कर्जमाफीचा निधी बाकी आहे ती सुद्धा कर्जमाफी राज्य शासन देणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी ही सगळी कर्जमाफी होणार आहे. परंतु मित्रांनो, आता भरपूर शेतकरी आता कमेंट करत असतील की दादा आमच्या नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफी योजनेचं काय, आता तेही सांगतो. परंतु या कर्जमाफी संदर्भात जर बघायचं गेलं तर या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत 2014 ते 2019 पर्यंतच्या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी घेण्याचा निर्णय राज्य सरकार विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी ही सगळी कर्जमाफी देणार आहे. परंतु आता 2019 असेल, 2020 असेल, 2021, 2022, 2023 आणि आता 2024 या सर्व कालावधीमध्ये अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, अवेळी पाऊस असेल किंवा दुष्काळ असेल, या सर्व परिस्थितीमुळे शेतकरी कर्ज भरू शकत नाही आणि कर्ज भरू न शकल्यामुळे शेतकऱ्यांचं कर्ज थकीत पडते. अशाच शेतकऱ्यांना, थकीत असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफी देण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकार विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी घेणार आहे असं सध्या तरी दिसत आहे. कारण की सरकार निर्णयांचा धडाका किंवा GRचा धडाका एका दिवसामध्ये 30-30, 40-40 GR सरकार काढत आहे. मग कर्जमाफीचा GR काढायला सरकारला काय अवघड जात आहे हे सुद्धा प्रश्न शेतकऱ्यांनी सरकारला विचारणं महत्त्वाचं आहे. आणि मला तरी वाटतंय की शेतकऱ्यांनो तुमचं कर्ज माफ होऊ शकतं, कारण की जे काही विधानसभाची निवडणूक आहे, निवडणुकीच्या तोंडावर हा सरकार जाता जाता हा निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जर अद्यापर्यंत जर थकीत कर्जदार शेतकरी असाल, तुम्ही जर रिन्यू करायचा विचार करत असाल तर रिन्यू करू नका. एवढी वेळ ही निवडणूक होईपर्यंत वाट बघा. जर निवडणूक होईपर्यंत जर कर्जमाफ झालं तर तुमचा फायदा आहे. तुम्ही जर रिन्यू केलं तर तुमचा त्याच्यामध्ये फायदा नाही. तुम्ही जर रिन्यू केलं तर तुम्हाला 50,000 रुपयाचा प्रोत्साहन पण अनुदान सुद्धा भेटणार नाही आणि कर्जमाफीचा सुद्धा लाभ भेटणार नाही. त्यामुळे तुम्ही जर अद्यापर्यंत 2019 पासून किंवा गेल्या वर्षी जे थकीत कर्जदार शेतकरी असाल, आता जर नेमके 2-3 महिन्यापूर्वी थकीत शेतकरी थकीत पडले असाल तर ते तुमचं कर्ज थकीतच असू द्या, मग 1.5 लाख असो, 2 लाख असो, 3 लाख असो, 4 लाख असो, किती जरी असलं तर तुमचं थकीतच असू द्या, कारण की माफ होण्याची शक्यता आहे. तशी सध्या विधानसभा निवडणुकीच्या जे काही आचारसंहिता लागणार आहे तसा निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही थकीत असाल तर थकीतच राहू द्या. तुम्ही जर रिन्यू केलं किंवा बँक जर तुम्हाला रिन्यू करण्याचा तगादा लागत आहे असेल किंवा बँक म्हणत असेल की तुम्हाला 5% वाढून देऊ, तुम्हाला 10%, तुम्हाला 20% वाढून देऊ, आम्ही ते कर्ज भरू आणि लगेच तुम्हाला ते वाढवून देऊ, अशा पद्धतीचं तुम्ही कोणतंही काम करू नका. बँकेला सरळ सरळ सांगायचं की आम्हाला रिन्यू कर्ज करायचं नाही, आमची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, कारण की विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आहे.
किंवा विधानसभेची निवडणूक आहे, त्यामुळे कर्जमाफी होण्याची शक्यता आहे असं तरी सध्या दिसत आहे. कारण की मित्रांनो जे काही आता जे काही सत्तेमध्ये बसलेलं सरकार आहे आणि त्याच्या विरोधामध्ये जे काही महाविकास आघाडीवाले आहेत, कारण की महाविकास आघाडीच्या माध्यमातून याच्या अगोदर सांगण्यात आलेले आहे की जर आमचा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री झाला तर पहिली सही आमच्या मुख्यमंत्र्याची सही सरसकट कर्जमाफीच्या शेतकऱ्यांच्या फाईलवर असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता सत्ता पक्षाला सुद्धा अशा प्रकारची भीती आहे, जर शेतकऱ्यांची मतं जर महाविकास आघाडीच्या बाजूने गेली तर महाविकास आघाडी सत्तेवर येईल. त्यामुळे सत्ता पक्षाचा विचार असा करत आहे की आपणच कर्जमाफी शेतकऱ्यांना देऊयात असं विचार चालू आहे. आणि विचार तरच नाही तर विविध मंत्र्यांना सुद्धा याच्यामध्ये सगळी माहिती मिळालेली आहे. कारण की 2 महिन्यापूर्वी तुम्ही आपले राज्याचे पणन मंत्री अब्दुल सत्तार साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातले एक स्टेटमेंट पाहिलं होतं. त्यांनी सांगितलेलं होतं की 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये राज्य सरकार आहे. याचबरोबर कित्येक बातम्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलेलं होतं आणि शासन सुद्धा कर्जमाफी संदर्भातला डेटा गोळा करण्याचे आदेश महाआयटीला देण्यात आले आहेत आणि महा IT तसे काम करत आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा किती शेतकरी राज्यामध्ये थकीत कर्जदार शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना किती कोटी रुपयाच्या निधीची आवश्यकता लागू शकते किंवा जिल्हानिहाय कर्जमाफीच्या जे काही डेटा आहे गोळा करण्याचं काम शासन करत आहे, माहिती करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा एक 100% शक्यता आहे. कारण की आता निवडणुका आहेत आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची सरकारला जर मतं वळवून घ्यायची असेल तर सरसकट कर्जमाफीशिवाय कोणताही पर्याय नाही. त्यामुळे मित्रांनो कर्जमाफी होऊ शकते, 100% होऊ शकते. परंतु तुम्ही आता जर थकीत कर्जदार शेतकरी असाल तर तुम्ही कर्ज भरू शकता, कर्ज भरू नका, ते थकीतच राहू द्या. त्यामुळे 2019 ते 2023 पर्यंतची कर्जमाफी होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनो कर्ज भरू नका, अद्यापही वेळ गेलेली नाही. त्यामुळे तुम्ही जर थकीत कर्जदार शेतकरी असाल तर 2019 ते 2023 पर्यंतची राज्य सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये अद्यापही करण्याच्या तयारीमध्ये आहे, अद्यापही कोणताही निर्णय झालेला नाही. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफी संदर्भातलं डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.